श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये भाग्यवान होण्यासाठी कोणते मार्ग असतात हे पाहणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मुंग्यांना पीठ व साखर खाण्यासाठी टाकल्याने कर्जातून मुक्ती मिळते आणि घरात सुखसमृद्धी वाढते. पिठाचे गोळे करून माशांना खायला दिल्यास पितृदोषापासून आराम मिळतो. पक्ष्यांना धान्य खायला दिल्याने नऊ ग्रह मजबूत होतात आणि सर्व कामात प्रगती होते. कुत्र्याला रोटी चपाती खायला द्या, त्यामुळे राहू, केतू, शनी आणि शुक्र ग्रह शांत राहतात. गोमातेला भाकरी किंवा चारा खाऊ घातल्याने सर्व देवता आणि पितर प्रसन्न राहतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये भाग्यवान होण्यासाठी हे पाच मार्ग पाहिले. तुम्ही ही सेवा एक्केचाळीस दिवस करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स भेटतील, तुम्हाला चांगले चांगले अनुभव येत राहतील. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. श्री स्वामी समर्थ.